नमस्कार मी रोहित पवार कर्जत आणि मध्ये आज मतदान होतं आणि फक्त याच मतदारसंघाचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत ज्या पद्धतीने पलीकडच्या बाजूला त्यांच्याकडे ताकद आहे अशा मी पैशाचा आणि दरपशाहीचा वापर केलेला आहे तो लोकशाहीच्या विरोधात आहे सकाळच्या वेळेस मी नानज बूथवर गेलो होतो नानज हे गाव जामखेड तालुक्यामध्ये तिथे कुठलंही पोलीस प्रशासन नव्हतं गेटवर कुणी कोणाला अडवत नव्हतं आत गाड्या घेऊन लोक येत होते ही गोष्ट आहे पावणे सात वाजता खरं तर सहा वाजताच तिथे अधिकारी येतात ड्रिल केली जाते मशीन चेक केलं जातं बरंच काही केलं जातं पण अडवायला जर कुणी नसेल आणि मी याच्याबद्दल एस पी साहेबांशी बोललो होतो अडिशनल एस पीशी बोललो होतो डीवाय एस पीशी बोललो होतो पीआयला बोलायला काय कारण नाही कारण पी आहे तसं बघितलं तर दुसऱ्याच पक्षाचं काम करतो असं लोकांचं तिथं मत आहे आता आम्ही प्रशासनाला विनंती करून सुद्धा जर इथं चोख बंदोबस्त प्रशासनाकडून दिला जात नसेल त्याला आम्ही काय म्हणणार आम्ही अनेक वेळा विनंती केली आहे आणि एक गोष्ट प्रशासनाने या सगळ्यांनी ध्यानात ठेवली पाहिजे की माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला के का तेच धक्का लागला तर आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून आणि आमच्या आमच्या लेवलला आम्ही कोणालाही सोडणार नाही सातत्याने पत्र दिलीत फोनवर बोलणं झालंय की संवेदनशील भाग गुंडा आहे तिथं अनेक गुंड आहेत जे तिथं हद्दपार झालेले गुंड माझ्या मतदारसंघामध्ये तिथं आणले मोका लागलेले गुंडे इथं आहेत आणि त्यांनी गेल्या काही महिन्यांमध्ये आणि दिवसामध्ये आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या सामान्य लोकांना धमक्या दिलेल्या आहेत मग गुंडांचा वावर इथं मोठ्या प्रमाणात त्याचे पुरावे आम्ही दिलेले आहेत असं असताना सुद्धा पोलीस प्रशासन अजून लक्ष देत नाही असं कुठे ते आपल्याला म्हणावं लागेल परत एकदा सांगतो आमच्या एखादरी कार्यकर्त्याला नाही तर इथं लोकशाहीला जर धक्का दिला गेला तर आम्ही कोणालाही त्या ठिकाणी शोधणार नाही आणि जर कुठली घटना घडली त्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल ईमेल केले पत्र दिलीत मी असेल अपक्ष उमेदवारांनी सुद्धा दिलेत पण जर अशा पद्धतीचं वातावरण इथं असेल तर मग हे योग्य नाही भूत जर कोणी ताब्यात घेतला आम्ही सांगितलेलं आहे सीसीटीव्ही चालू ठेवा हेही सांगितलेलं आहे उद्या जाऊन प्रशासन म्हणेल सीसीटीव्ही बंद आहे चालत नाही याही गोष्ट आम्ही खपवून घेणार नाही हे आत्ताच सकाळी सात वाजता मी या व्हिडिओच्या मदतीने तिथं सांगत आहे काही मशीनवर काही दमी उमेदवार आहेत माझ्या नावाचे त्या उमेदवाराच्या पुढे काळा डाग लावलाय अशा अनेक मशीनवर आहेत अने आणि राम शिंदे जे आहेत माझे विरोधक समोर सुद्धा काळा डाग लावलाय आता हे आम्ही कंप्लेंट केली त्याच्यामध्ये तो दाग निघत नाही पण आम्ही तरी सांगितलेलं आहे की काढल्याशिवाय आम्ही चालू करणार नाही तर याला रडीचाच डाव आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल जे हारतात हारायला लागतात असेच कुठेतरी रडीचा डाव तिथे काढतात पण ज्या गोष्टी लोकशाहीला अडचणीत आहेत ज्या गोष्टी त्या ठिकाणी लोकशाहीसाठी योग्य नाही त्या आम्ही खपून घेणार नाही परत एकदा विनंती करतो प्रशासनाला की इथं लक्ष देऊ द्या सर्व जे नागरिक आहेत ते योग्य उमेदवारला मतदान मतदान करणारे जे आहेत त्यांना वाटतं की लोकशाही आहे पण त्यांना बूथपर्यंत जाऊच तर आणि बूथला मतदान करून घरी जाऊच तर कुठेही त्यांना अडचण येऊ नये ही जबाबदारी ही प्रशासनाची असते त्यामुळे विनंती करतो की या याबाबतीत दक्षता घ्यावी आणि जो काही कडक वातावरण बूथच्या जवळ पाहिजे ते वातावरण चांगलं कडक आणि रूल वाईज असणं फार महत्त्वाचं त्यात लक्ष घालावं धन्यवाद